सर्वांना नमस्कार. घशाला थोडा प्रॉब्लेम आहे, तरी पण हा एपिसोड व्हॉइस करत आहे. आजारी असल्याचा नाटक केलं आणि आर्यानं ख्रिसमस पार्टीमध्ये इंद्राला भेटायचं टाळलं. पण आता इंद्रानं दुसऱ्या दिवशी तिच्या कारमध्ये टेडीबिअर ठेवली आणि फ्रेंडशिप की किस असं विचारलं. आणि आरू तर जाम वैतागली. तिला आता ती टेडीबिअर बाहेर फेकून द्यावी असं वाटत होतं. तिने खिडकीची काच उघडून ती टेडीबिअर उचलून बाहेर फेकणार इतक्यात पुन्हा विचार केला की नको, हे कोणी पाहिलं तर. मग तिने ते त्याच्यावरची लिहिलेलं कागद काढून घेतला आणि फाडून टाकला. मग काही दिवस असेच निघून चालले. ती त्याला काहीच उत्तर देत नव्हती. इंद्रा मात्र तिनं पाठवलेलं ते गिफ्ट आता रोज घालायचा आणि ऑफिसला जायचा. आणि जणू काही ती आता त्याच्या श्वासात, त्याच्या नसानसात भिनत चालल्यासारखं त्याची अवस्था झाली होती. पर इस बात से अनजान बेखबर आर्या मात्र अजूनही अल्लडपणाच करत होती आणि त्याला टाळत होती. आज न्यू इयर पार्टी होती आणि आज तिला कोणताच बहाणा करून जमणार नव्हतं. पार्टीला तर जावंच लागणार होतं. तरी ती एक प्रयत्न करून बघावा म्हणून तन्वीला म्हणाली, मॉम, मी नाही पार्टीत आली तर चालेल का गं? मी मधूकडे जाऊ का? आणि तन्वी म्हणाली, मधूकडे का जाशील? तेच सगळे येणार आहेत आपल्याकडे. आणि आर्यन म्हणाला, प्रिन्सेस, आपल्याकडे पार्टी असताना आपण इतरांच्या पार्टीला का जायचं? मागच्या वेळी काय झालं होतं माहीत आहे ना? Three years ago, remember that. असाच हट्ट करून तू तुझ्या फ्रेंडच्या पार्टीत गेली होतीस मला आणि स्वीटीला घेऊन. मग तिथे मुलांनी मिसबिहेवियर केलं होतं, आठवतं? आणि शहाणी आर्या लगेच गप्प बसली आणि म्हणाली, मग मी घरी थांबते ना, मी नाही पार्टीत येत, माझा मूड नाही. मग तर तन्वीला आणखीनच काळजी वाटली आणि म्हणाली, काय होतं बेटा, तुला कसलं टेन्शन आहे का? तुला कोणी त्रास देतं का? तू हल्ली पार्ट्या का टाळतेस? आणि आता इंद्रा त्रास देतोय असं तिला म्हणायचं होतं, पण इंद्राचं नाव सांगितलं तर कोणालाच आता विश्वास बसणार नव्हता आर्यावर, कारण याआधी तिनेच त्याच्याशी असं वागून या त्रासाला सुरुवात केली होती. म्हणजे इथेही चूक तिचीच होती. आणि हे जर तन्वीला कळलं तर आता ती खूप कडक शिक्षा देणार होती आरूला. आणि इतर वेळी त्याला टाळायचं म्हटलं तरी अशा पार्ट्यांमध्ये तो भेटतोच, आणि मग इतक्या लोकांमध्ये त्याला टाळणं मुश्किल होतं. आणि आर्या म्हणाली, नाही मॉम, मला कोणी त्रास वगैरे नाही देत, पण असंच मन नाही करत पार्टीत यायचं. आर्यनला सुद्धा लगेच तिची काळजी वाटायला लागली, कारण प्रिन्सेस नाराज झाली की सगळे नाराज व्हायचे. मग आर्यनने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, ओके, तू थांब घरी, आणि जर तुला खरंच बरं वाटलं तर मी तुला इंद्राला घ्यायला पाठ पाठवतो.
आणि इंद्राचं नाव ऐकलं तसं आर्या खूप दचकली आणि पुन्हा ओरडून म्हणाली, इंद्राला नको नको, त्यापेक्षा मी पार्टीतच येते. आणि ती लगेच तयार होऊन पार्टीत गेली. तन्वी आणि आर्यनला तर काहीच कळेना की हिचं नक्की चाललंय काय. आता सगळे पार्टीत पोहोचले. नेहमीप्रमाणेच लेट कमर्स इंद्रा उशिराच आला. पुन्हा त्यानं आल्या आल्या मधू शेजारी आणि परी शेजारी असलेल्या आर्याकडे पाहिलं आणि परीकडे जाण्याचा बहाणा करून तो आर्याकडे निघाला. तसं आर्याने तिथून पळ काढला आणि इंद्रा थोडा गालात हसून म्हणाला, कुठपर्यंत पळशील? एक ना एक दिवस तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. फ्रेंडशिप ऑर किस? असं म्हणून त्यानं हसूनच त्याच्या गालावर हात फिरवला जिथं तिनं किस केला होता. त्या या इतक्या हुशार मतलबी जगात, इतक्या हुशार श्रीमंत, पैसा, बिझनेस, मीटिंग या सगळ्यांमध्ये त्याला आता इनोसंट आर्या कुठेतरी आवडत चालली होती. असं वाटायचं की तिच्या जवळचं जग खूप छोटं आहे, खूप ब्युटिफुल आणि खूप हॅप्पी. फुलपाखराचं आयुष्य खूप छोटं असतं तरीही ते किती इतरांना आनंद देतं आणि त्याचं जगसुद्धा किती छोटं असतं. तसंच आर्याबाबतीत त्याला वाटत होतं. दुनियादारीची कसलीच पर्वा नाही. जगात काय चाललंय, कोण काय करतंय, आपल्याला काय करायचं? आपण फक्त आपल्या अज्ञानात राहायचं आणि जगायचं. आपल्याच नादात मस्त लाईफ एन्जॉय करायची, कसलंच टेन्शन घ्यायचं नाही. आणि हे थोडं डिफरंट क्यूट वाटायला लागलं होतं हुशार इंद्राला. आधी तिला पाहिलं की इरिटेट व्हायचं, पण आता समथिंग इंटरेस्टिंग वाटत होतं. आणि आता तिनं त्याची कॉलर पकडणं, त्याला उठाबशा काढायला लावणं हे आठवून त्याला राग येत नव्हता, तर हसायला येत होतं. आणि अल्लडपणात उगीचच त्याचा तिरस्कार करून त्याच्याशी पंगा घेणारी आरू आता कशी दुमदबाकर त्याच्यापासून लांब पळत आहे म्हणून त्याला आणखीनच हसायला येत होतं. मग आता रात्रीचे जसे बारा वाजले तशी फटाक्यांची आतिषबाजी झाली. आकाशामध्ये हॅप्पी न्यू इयर असं चमचम करणाऱ्या तारकांसारखं लिहिलं गेलं आणि सगळ्यांनी एकमेकांना शुभेच्छा देत जल्लोष केला. आणि आता एका ठिकाणी आर्या एकटीच उभा राहिली होती. मग तिथं मधू आली आणि म्हणाली, आर्या, तुझं वागणं थोडं चेंज झालं आहे. तू का अशी करतेस? तुला काही टेन्शन आहे का? आणि आता मधू तिची बेस्ट फ्रेंड होती, ती तिच्याशी सगळं शेअर करू शकत होती. आणि आर्या मधूला म्हणाली, मधू मला सांग ना, किस केल्यावर कसं वाटतं? तशी मधू जरा चक्रावली आणि मुलांसारखं तिच्या खांद्यावर हात टाकून म्हणाली, बोले तो किस पप्पी, त्याबद्दल बोलतेस ना तू?
आर्या म्हणाली, हो त्याबद्दलच बोलते मी, सांग ना कसं वाटतं? मधू म्हणाली, आर्या तू डोक्यावर पडलीस का? हे तू मला विचारतेस? हे बघ, आपण कधी कोणाला किस केला नाही आणि कोणी मला किससुद्धा केला नाही आणि मला यातलं काहीच माहीत नाही, म्हणजे त्यातली ए बी सी डीसुद्धा माहीत नाही. हां, मॉम डॅड करतात तेव्हा छान वाटतं, सिक्युअर वाटतं त्यांच्या मिठीत. आणि आर्या तोंड पाडून म्हणाली, ते तर मला पण माहीत आहे गं, डॅड गालावर कपाळावर किस करतात, मॉम करते, दादा पण करतो, स्वीटी दी सुद्धा कधी कधी करते माझ्यावर प्रेम करताना, मी पण त्यांना करते, तेव्हा मला सुद्धा सिक्युअर वाटतं, ते माझ्यासोबत आहेत मग मला टेन्शन नाही असं वाटतं. पण हे सगळे सोडून जेव्हा दुसरा कोणी किस करेल तेव्हा कसं वाटेल गं? आणि पॅन्ट शर्ट घातलेली आणि असल्या गोष्टींपासून तर आर्यापेक्षाही खूप दूर असलेली मधू डोकं खाजवत म्हणाली, आर्या हा तर बोर्ड परीक्षेच्या क्वेश्चन पेपरमधल्या क्वेश्चनपेक्षाही खूप कठीण प्रश्न आहे गं. तू एक काम कर ना, पिहू दिदीला विचारतेस का? तिचं लग्न झालंय, नाही तर स्वीटीला विचार, तिचं पण ठरलंय की. ते हे सगळं करतात, त्यांना माहीत असेल. तशी आर्या मांजरीसारखं बारीक तोंड करून म्हणाली, ए गप्प बस, त्या मोठ्या आहेत ना, त्यांना कसं विचारणार? तू माझी फ्रेंड आहेस, ती सुद्धा बेस्टवाली फ्रेंड, म्हणून मी तुला विचारू शकते. आणि मधू म्हणाली, सॉरी मी नाही तुला सांगू शकत, पण मला वाटतं ना घरचे जेव्हा किस करतात तेव्हा जसं वाटतं तसंच वाटत असेल, आणि याच्यापेक्षा जेव्हा मला कधी वेगळं वाटेल ना तेव्हा मी तुला येऊन सांगेन. पण मला एक सांग, तुला हा प्रश्न अचानक का पडला गं? इरादा क्या है? तुलाही करू वाटते की काय किस? तसं आता आर्याला तिने इंद्राच्या गालावर दिलेली पप्पी आठवली आणि काय बावळटपणा केला आणि मागचा पुढचा विचार न करता किस करत जा कोणाला काय सांगायचं त्याला सांग असं म्हणून बसली होती. आणि तेव्हा तिला खरंच काहीच वाटलं नव्हतं, कारण तिच्या मनी ध्यानी नव्हतं हे सगळं करताना. आली लहर आणि केला कहर असं केलं होतं तिनं, आणि तो ऐकत नव्हता म्हणून तिने अल्लडपणात ते केलं. आणि तो पण डफर आता कोणाला सांगत नव्हता, पण तिच्याच मागे लागला होता. आणि मधू म्हणाली, काय गं बोल की. तशी आर्या म्हणाली, ए मी नाही, तुला माहीत आहे ना मला मुलं आवडत नाहीत, मी तर कोणाशी बोलत पण नाही. मधू म्हणाली, मग आर्या दे ना यार विषय सोडून, इतक्या मोठ्या प्रश्नावर आपला छोटा छोटा मेंदू लावायची गरज नाही. आणि आर्या म्हणाली, यू आर राईट, पण ऐक ना मधू, एक काम कर ना, इथे हातावर किस कर ना, मग मी बघते की कसं वाटतं. <laughs> आणि आता मधू हसली, तिने पटकन तिचा हात हातात घेतला आणि त्यावर किस केला आणि आर्याला काहीच नाही वाटलं. आणि काहीच नाही वाटत कोणीतरी इतरांनी किस केल्यावर, म्हणून आर्या रिलॅक्स झाली.
मग मधुला नेहानं हाक मारली, आले मम्मी. आरू आपण नंतर बोलूया, उद्या कॉलेजमध्ये आणखीन कोणाला तरी विचारू बरं का, असं म्हणून मधू गेली आणि आर्या पाठीमागे वळली. तशी ती दचकली, कारण तिच्या नाकासमोर कोणाचा तरी उंच गळा दिसत होता आणि त्याच्या कपड्यातून येणाऱ्या परफ्यूमचा सुगंध तिच्या नाकात जाऊन तिच्या मेंदूपर्यंत गेला. आणि तिने डोळे उचलून पाहिलं तर तिला काही कळायच्या आतच त्यानं आता गपकन तिच्या हाताला पकडलं आणि तिला बाजूला घेतली, एका खांबाला टेकवली. तशी आर्या खूप घाबरली आणि त्यानं त्याच्या दोन्ही हाताच्या मध्ये तिला ब्लॉक करून टाकलं आणि आर्या तशीच घट्ट डोळे झाकलेल्या अवस्थेत घाबरून उभा होती. आणि आता मेले, तो नक्कीच इंद्रा असेल आणि तो मला किस करणार म्हणजे करणार. इतक्या दिवस झाले मी अजूनही त्याला उत्तर दिलं नाही, फ्रेंडशिप केलीच नाही, मग आता राहिला दुसरा ऑप्शन, किस, आणि तो करणार म्हणजे करणार असं वाटून आर्या घाबरून उभा होती आणि तो सुद्धा तिच्या चेहऱ्याकडे फक्त बघत होता. आणि आर्याच्या मात्र छातीची धडधड कमालीची वाढलेली होती आणि तिचं शरीर लटपट कापायला लागलं होतं. आणि ती मनात म्हणाली, किती लूजर आहे हा, किती घाबरवतो मला, आणि मला अशी घाबरवून खरंच तो किस करेल की काय. पण ठीक आहे, मी एकदा त्याला किस केला म्हणून त्याला टिट फॉर टॅट करायचं आहे ना, तर करू दे एकदा किस, मग विषय संपला, असं म्हणून तिने तिच्या मनाची तयारी केली. आणि इतक्यात तिच्या गालावरून त्याच्या हाताची दोन बोटं अलगद फिरायला लागली. तसंच तिच्या शरीरात गोड बारीक हलकी हलकी कळ उठायला सुरुवात झाली आणि तिच्या हृदयाची खूप जास्त होणारी धडधड आता हळूहळू कमी झाली आणि तिचं हृदय त्या बोटांच्या स्पर्शाबरोबर मंद मंद धडधड करायला लागलं. तिनं घाबरून घट्ट मिटून घेतलेले डोळे आता थोडे सैल केले आणि इतक्यात स्वीटीनं तिला ए आरू अशी एक हाक मारली. इथे का थांबली आहेस, चल पटकन घरी जायचं ना. तसं आर्यानं दचकून डोळे उघडले आणि स्वीटीला समोर बघून ती कन्फ्यूज झाली आणि इकडे तिकडे काहीतरी शोधू लागली. स्वीटी म्हणाली, अगं काय झालं, काय शोधतेस? आणि आर्याला आता कळतच नव्हतं की तो कुठे गेला आणि आता तिला कोणी पकडलं आणि गालांवरून बोटं फिरवली ती कोणी. हे सत्य होतं की तिचा भास होता हे तिला कळेना. मग तिनं बाहेर येऊन पाहिलं तर इंद्रा तिच्यापासून फार दूर होता आणि ती रिलॅक्स झाली. पुन्हा पार्टी संपली, सगळे घरी गेले. पण आर्याला आता जाणून घ्यायचं होतं की तो नक्की इंद्रा होता की दुसरा कोण.
तिनं त्याला फोन केला आणि म्हणाली, इंद्रा, तू पार्टीत माझ्याजवळ आला होतास का? इंद्रा म्हणाला, तू कुठे येऊ दिलंस, तू तर दूर दूर पळतेस आणि माझ्या प्रश्नाचं उत्तरही दिलं नाहीस. आणि आर्या मनात म्हणाली, म्हणजे नक्कीच मला भास झाला होता. आणि मग इंद्रा म्हणाला, मिस आर्या, माझ्या प्रश्नाचं उत्तर मला कधी मिळेल, नाहीतर मी. तशी आर्या त्याला चिडून म्हणाली, ए हे बघ, तू मला अशी धमकी देऊ नकोस हां, नाहीतर याचे परिणाम चांगले होणार नाहीत. मी ना तुला. आणि इंद्रा म्हणाला, काय काय करशील तू मला काय? बाय the way, हा जो सिलसिला सुरू झाला आहे ना तो सगळा तुझ्यापासून सुरू झाला आहे. मला आता पुन्हा सगळ्या गोष्टींची आठवण करून द्यायला लावू नकोस. आणि आर्या म्हणाला, इंद्रा तुला काय हवं आहे? आणि इंद्रा म्हणाला, तुझी फ्रेंडशिप. आणि फ्रेंडशिप करणार नसेल तर. असं म्हणून तो पुढचं काही बोलणार इतक्यात तिने फोन कट करून टाकला. आणि इंद्रा खूप हसायला लागला आणि हसून म्हणाला, जंगली बिल्ली म्याव. आता अशी माझ्या पंजात सापडली की तिची बोलतीच बंद झाली आहे. माझ्याशी पंगा घेतेस का? घे घे, आता बघू या टशनमध्ये तू जिंकतेस की मी. मिस आर्या, याची सुरुवात तू केलीस पण शेवट मीच करणार, मला हवा तसा. असं म्हणत त्यानं आत्ताच्या पार्टीत तिच्या गालावर फिरवलेली ती दोन बोटं पुन्हा पाहिली आणि त्या बोटांवरच त्यानं किस केला. म्हणजे तो इंद्राच होता ज्यानं मगाशी तिला पार्टीत पकडली होती. मग दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये आर्या खूप टेन्शनमध्ये होती आणि मधल्या ब्रेकमध्ये मधू म्हणाली, आरू झालंय तरी काय, सांग बरं मला. आणि आर्या म्हणाली, मधू मी सांगते तुला, पण तू कोणाला सांगणार नाहीस ना हे? मॉमला कळलं तर मला खूप ओरड ओरडेल ती आणि डॅडसुद्धा माझ्याशी बोलणार नाहीत. मधू म्हणाली, ट्रस्ट मी, कोणाला सांगणार नाही. आणि आता आर्यानं तिला सगळं सांगितलं आणि मधू हसली आणि म्हणाली, अच्छा तर असं आहे होय हे सगळं. पण मी काय म्हणते आरू, इंद्रा चांगला मुलगा आहे, कर ना त्याच्याशी फ्रेंडशिप. फक्त फ्रेंडशिप करायला काय जातं, तो आर्यन ब्रोचा सुद्धा फ्रेंड आहेच की, मग तुझाही होईल. आणि आर्या चिडून म्हणाली, ए नाही, त्यानं माझा खूप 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 जास्त इन्सल्ट केला आहे. तुला माहीत नाही त्या कारमध्ये मला कसल्या रॅश भाषेत तो माझ्याशी बोललाय आणि मी नाही त्याला माफ करणार आणि फ्रेंडशिप पण करणार नाही. मधू म्हणाली, मग आधी तू का त्याच्या मागे लागलीस फ्रेंडशिपसाठी? आर्या म्हणाली, ते मॉम मला खूप ओरडली आणि त्यानं गुंडांपासून मला वाचवलं आणि मला गिल्टी वाटलं म्हणून त्याची माफी मागण्यासाठी मी त्याच्या मागे लागले. मला एक साधी खरोच आलेली सुद्धा आवडत नाही, तुला माहीत आहे ना, तरीही अगदी त्याच्या गाडीखाली येऊन जीव देईन असंही म्हणाले मी त्याला. तशी मधू चकित होऊन म्हणाली, काय चक्क तू म्हणालीस त्याला?
I can't believe Aaru, तू आणि कोणासाठी जीव देशील? अगं तू तर कोणासाठी साधी डिनर प्लेट पण देत नाहीस. आणि आर्या म्हणाली, तुझा विश्वास नाही बसत ना, पण मी असं म्हणाले त्याला त्यावेळी. मला फक्त त्याच्याशी फ्रेंडशिप करून मॉम आणि डॅडचा राग घालवायचा होता, नाहीतर मला त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हता आणि आत्ताही नाही. पण त्यानंतरही त्यानं माझा खूप इन्सल्ट केला आणि जेव्हा मी त्याचा जीव वाचवला तेव्हा अचानक त्याला माझ्याशी फ्रेंडशिप करू वाटली. मग मला सांग, मी आता का करू त्याच्याशी फ्रेंडशिप? आणि मधू म्हणाली, आर्या पण आता हे खूप क्रिटिकल होऊन बसलं आहे आणि तुला सांगू का, तू ना खूप कन्फ्यूज आहेस, तुलाच कळत नाही की तुला काय पाहिजे. एकतर मूर्खासारखी फ्रेंडशिपसाठी त्याच्यासमोर हात पसरून बसलीस, पुन्हा त्याने केलेला अपमान मनात धरून बसलीस. आणि अगं खरंच इंद्रा चांगला आहे, हँडसम पण आहे. आणि आर्या तुसडेपणानं म्हणाली, हँडसम माय फूट, त्याच्यापेक्षा हँडसम माझे डॅड आहेत आणि तेच माझे हिरो आहेत. आणि मधू डोक्याला हात लावून म्हणाली, कठीण आहे आर्या तुझं, तुला खरंच कधीच कुठलाच मुलगा आवडणार नाही का गं? आणि आर्या ठामपणे म्हणाली, अजिबात नाही. आणि हेच मी माझ्या घरच्यांना रोज सांगते की मी लग्न करणारच नाही. आणि मधून आता तिच्यासाठी या विषयावर तिच्याशी वाद घालायचंच सोडून दिलं, कारण दोघी सारख्याच होत्या म्हणूनच दोघींचं पटत होतं. मधूला तर मुलींसारखे कपडे घालायला आणि मेकअप करायला सुद्धा आवडत नव्हतं आणि म्हणूनच आर्याचा स्वभाव असा झाला होता. मग आर्या म्हणाली, मधू आता त्याला कसं टाळू सांग ना. मधू म्हणाली, कसं असतं ना आर्या, आपण एखाद्या गोष्टीला जेव्हा टाळतो ना, तिच्यापासून दूर दूर पळतो, तेव्हा ती गोष्ट आपल्या मागे मागे येते. म्हणून आपण ना तिला असं फेस करायचं असतो समोर जाऊन, मग आपल्याला भीती वाटत नाही. अगं तू तर अर्जुन अंकलची मुलगी आहेस आणि तन्वी आंटीची, त्यांचा स्वभाव बघ कसा डॅशिंग आहे, ते कशालाच घाबरत नाहीत आणि तू मात्र साधे इंद्राला घाबरतेस. आर्या दात ओत खात म्हणाली, मी त्याला नाही घाबरत ग, मीच त्याला चांगला धडा शिकवत होते. पण आता ना तो फ्रेंडशिप करायचा म्हणतोय, तो सुद्धा गोड बोलून, मग कसं करू तूच सांग. आणि मधू म्हणाली, मग तू आर्यन ब्रोला सांग किंवा घरच्यांना सांग की त्याला म्हणावं तुझा पिच्चा सोड. आणि आर्या म्हणाली, झालं का? अगं त्यांनाच तो किती पसंत आहे, इंद्रा इंद्रा करून डोक्यावर बसवून ठेवतात. आधी मॉम माझ्या बाजूने तरी होती, पण आता तीही त्याचंच कौतुक करते. आणि मधू म्हणाली, आर्या मग आता काय करायचं? तुझ्याकडे आता एकच ऑप्शन आहे, मी सांगेल ते करशील? आणि आर्या म्हणाले, ओके, मग आता काय करू मधू, तूच सांग. मधू म्हणाली, तू आता डोळे मीट आणि थोडा विचार कर आणि फायनल सांग, तुला त्याच्याशी फ्रेंडशिप करायची आहे की नाही. आणि अल्लड आर्यानं डोळे मिटून घेतले. मग सुरुवातीपासून त्यानं तिचा केलेला अपमान आणि तिनं त्याचा केलेला अपमान काउंट केले. त्यानं किती त्याची मदत केली आणि तिनं त्याची किती मदत केली हे सुद्धा काउंट केलं. असं ती आता बिझनेस माइंडेडने विचार करायला लागली.
एकमेकांवर केलेल्या उपकाराची देवघेव आणि एकमेकांचा केलेला अपमान यांची गोळाबेरीज करून मग तिने डोळे उघडले आणि म्हणाली, नो मधू, मला नाही त्याच्याशी फ्रेंडशिप करायची. I don't like Indra. आणि त्याच्याशीच काय, मला कोणाशीच फ्रेंडशिप नाही करायची. मग मधू म्हणाली, मग आता तू एक काम कर, त्याला टाळण्यासाठी तू त्याच्याशी फ्रेंडशिपचं नाटक कर, त्याची फ्रेंडशिप ॲक्सेप्ट कर आणि दे ना विषय सोडून. फ्रेंडशिप केल्यावर काही नुकसान होत नसतं. आणि आर्या म्हणाली, नक्की ना मधू, तू हे जे सांगतेस ते केल्यावर काही फरक पडेल का? मधू म्हणाली, हंड्रे हंड्रेड पर्सेंट फरक पडणार, बघच तू. मग आर्या म्हणाली, ओके, तसंच करते. आता पुन्हा त्यानं विचारलं फ्रेंडशिप की किस, तर त्याला फ्रेंडशिप म्हणून सांगते. मग आता असेच काही दिवस गेले, दोघांची भेट झालीच नाही. आणि आता पुन्हा कुणालच्या घरी लॉनवर मकर संक्रांतीनिमित्त कॅट फाईट गेम होणार होता. सगळी तयारी केली होती रियानं आणि स्वीटीने नेहमीसारखाच आर्यनसाठी फास्ट पकडला होता, तो सुद्धा अगदी कडक. आणि आता तन्वीसुद्धा करायला लागली होती उपवास अर्जुनसाठी. मग सगळ्यांची पूजा झाली, उपवाससुद्धा सोडले आणि थोडा आराम करून सगळे पतंग उडवायला गेले. कुणाल, रिया, तन्वी, अर्जुन, आर्यन आणि स्वीटी असे पतंग उडवत होते. ते सुद्धा जोडी जोडीने पतंग उडवत होते आणि खूप एन्जॉय करत होते. आणि इतक्यात आकाशात एक मोठा उंच पतंग उडताना दिसला. त्या पतंगानं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. तन्वी म्हणाली, अर्जुन, अरे हा कोणाचा पतंग आहे, किती छान आहे ना? अर्जुन म्हणाला, तनू, बहुतेक समोरच्या बिल्डिंगवरून आलाय. रिया म्हणाली, आणि त्याच्यावर काहीतरी लिहिलंय सुद्धा. मग सगळे त्याच्यावर काय लिहिलंय ते वाचण्याचा प्रयत्न करत होते. तो पतंग खाली यायचा, वाऱ्याच्या झोताबरोबर पुन्हा वर जायचा. आणि मग शेवटी आर्यन म्हणाला, वेट, आता ही पतंग कट करतो, मग नक्कीच आपल्याला वाचता येईल की त्याच्यावर काय लिहिलंय. स्वीटी, थोडी ढील दे असं म्हणून त्यानं तिला इशारा केला. तिने सुद्धा ढील दिली आणि आर्या सुद्धा आता ओरडत होती, दादा घे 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 करत. आणि आर्यनने तो पतंग कट केला आणि तो येऊन लॉनवर पडला. आर्या म्हणाली, थांब मी आणते. आणि ती पळत गेली आणि पतंग आणायला आणि त्याच्यावर लिहिलं होतं फ्रेंडशिप की किस. आणि आर्या कावरी बावरी होऊन इकडे तिकडे बघायला लागली आणि हे इंद्राचंच काम आहे, म्हणजे तो इथेच कुठेतरी आहे असं तिला वाटलं. मग सगळे तिच्याजवळ आले आणि उत्सुकतेने त्याच्यावर बघायला लागले, काय लिहिलंय आणि हे काय लिहिलंय असं वाटून सगळे शॉक झाले. आणि अर्जुन हसून म्हणाला, how romantic tiger यार, तू का कट केली ही पतंग? हा कोणाचा तरी मेसेज होता कोणासाठी तरी, आणि त्याला मिळायला हवा की नको? बिचारा नाराज झाला असेल. आणि आता आर्या थोडी गालात हसलीच, कारण आता जिला हा मेसेज मिळायचा होता तो तर मिळालाच. आणि आता तिच्याशी फ्रेंडशिप करण्याचे त्याचे प्रयत्न बघून त्याला आता हो म्हणायचं आणि पिच्छा सोडवायचा असं तिनं ठरवलं.